धक्कादायक, गावच्या सरपंचानेच केला दोन अल्पवयीन बहिणींवर बलात्कार. आजीच्या मदतीनं सरपंचानं केला दोन अल्पवयीन बहिणींवर बलात्कार. गावचे प्रश्न सोडविणाऱ्या कारभारीकडूनच संतापजनक कृत्य झाल्याचे समोर आले आहे. नाशिकच्या चांदवड तालुक्यातील एका गावात मुलींच्या आजीच्या मदतीने सरपंचाने दोघा बहिणींवर लैंगिक अत्याचार केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली. या घटनेने खळबळ उडाली असून या प्रकरणी चांदवड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सरपंच पदाला काळीमा फासणारी घटना नाशिकच्या चांदवड तालुक्यात उघडकीस आली आहे. चांदवड तालुक्यातील एका गावातील अल्पवयीन मुलीला व तिच्या बहिणीसोबत गावचा सरपंच साईनाथ नागू कोल्हे याने लैंगिक अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली. या सरपंचाने दोन्ही मुलींना ब्रह्मगिरी लॉज, त्र्यंबकेश्वर, नाशिक, शिर्डी, अहिल्यानगर व विटावे येथे घेऊन जाऊन शरीरसंबंध प्रस्थापित केले. यासाठी त्यांनी मुलींच्या आजीचीच मदत घेतल्याचे समोर आले आहे. दरम्यान सदर प्रकरणात दोन्ही मुलींची आजी संगीता अहिरे हिने सरपंच साईनाथ कोल्हे व संजय पवार यांच्यासोबत मुलींना जाण्यास सांगितले. मात्र मुलींनी सोबत जाण्यास नकार दिला. त्यामुळे आजीने चिडून हात चापटेने मुलींना मारहाण करून दोघींना चावा घेतला. इतकेच नाही तर शिवीगाळ दमदाटी करून दोघींना घरात कोंडून ठेवले होते. आजीसह आरोपींच्या त्रासाला कंटाळून अखेर पीडित मुलींनी चांदवड पोलीस ठाण्यात धाव घेतली. या प्रकरणी पोस्कोसह विविध कलमान्वये सरपंच, आणखीन एक आरोपी आणि आजीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यानंतर पोलिसांनी तपास करत अत्याचार केल्याप्रकरणी चांदवड तालुक्यातील सरपंच साईनाथ नागू कोल्हे, साथीदार संजय त्र्यंबक पवार व मुलीची आजी संगीता मनोहर अहिरे या तिघांविरोधात बालकांचे लैंगिक अपराध व अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल झाला आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. सदर घटनेचा मनमाड विभागाचे पोलीस उपअधीक्षक बाजीराव महाजन हे तपास करीत आहेत.
ह्याच्यामध्ये अ, दोन अल्पवयीन मुली आहेत आणि अल्पवयीन मुली असल्यामुळे त्याच्यामध्ये पोक्सोचा गुन्हा दाखल केलेला आहे आपण. दोन हजार तेवीसची घटना आहे. त्याच्यामध्ये प्राईम ऑफिसी एक अ, तीन आरोपी त्याच्यामध्ये निष्पन्न होतात. तर अ, तिघा आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. आता जे काही तपासाचा भाग आहे तो तपास सुरू आहे. तपास माझ्याकडेच आहे. याच्यामध्ये आरोपी वगैरे अटक करून उद्या कोर्टापुढं आम्ही सादर करू. आरोपीचा पोलीस कस्टडी रिमांड घेतला जाईल आणि त्या रिमांडमध्ये त्याच्यानंतर जो जो काय तपासाचा भाग असेल तो पूर्ण करण्यात येईल आणि पूर्ण तपास झाल्यानंतर कोर्टामध्ये जेवढे काही आरोपी निष्पन्न होतील त्या सर्व आरोपींच्या विरोधामध्ये दोषारोपपत्र सादर करण्यात येईल. आता ह्या ज्या मुली आहेत ह्या मुली दोघंही अल्पवयीन आहेत.
आणि ही घटना जी आहे ही दोन हजार तेवीसची घटना आहे. बरोबर आहे. त्याच्यामध्ये त्या मुली अनुसूचित जाती जमातीचा जो कायदा आहे, ॲट्रॉसिटी कायदा, त्या कायदा म्हणजे ॲट्रॉसिटी कायदा प्लस पॉक्सो असं दोघं याच्यामध्ये कलम लागलेले आहे. नॉन बेलेबल सेक्शन आहे आणि त्या अनुषंगाने जी जी काय काळजी घ्यायला पाहिजे किंवा जे जे काही तपासामध्ये आवश्यक आहे, कायद्याला अभिप्रेत आहे, तो सर्व याच्यामध्ये तपास करण्यात येईल आणि लवकरात लवकर आरोपीच्या विरोधात दोषारोपपत्र सादर करण्यात.